B K C सोशलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलमध्ये स्पोर्ट्स मीट दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल, सावंतवाडी आयोजित स्पोर्ट्स मीट दोन हजार पंचवीस हा बहुप्रतीक्षित क्रीडा महोत्सव आज उत्साहात आणि दिमाखात संपन्न झाला. प्री प्रायमरीपासून दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग घेत उत्साहाला उधाण आणले. विद्यार्थी व पालकांच्या उत्कृष्ट प्रतिसादामुळे संपूर्ण कार्यक्रम रंगतदार बनला. रात्री उशिरापर्यंत रंगलेल्या या सोहळ्यात क्रीडा आणि सांस्कृतिक ऊर्जेचा अप्रतिम संगम अनुभवायला मिळाला. कार्यक्रमाचे उद्घाटन शाळेचे संस्थापक अच्युत सावंत भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अध्यक्षा ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले, सचिव संजीव देसाई, सदस्या सानिका देसाई, प्रशासकीय अधिकारी सुनेत्रा फाटक तसेच मुख्याध्यापिका प्रियंका देसाई, उपमुख्याध्यापिका अवंतिका नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. क्रीडा मशाल प्रज्वलित करून आणि आकर्षक मार्च पास्टद्वारे स्पर्धेचे औपचारिक उद्घाटन झाले. विविध हाऊसच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या शिस्तबद्ध संचलनाने उपस्थितांची मने जिंकली. प्री प्रायमरी विद्यार्थ्यांच्या स्पर्धांनी कार्यक्रमाला सुरुवात झाली. पुढे प्रायमरी व सेकंडरी विभागातील विविध क्रीडा प्रकारांनी वातावरण रंगून गेले.
तो आंख मूंद के चला.
Symbolizing pride, unity, and teamwork.
मुख्य आकर्षण ठरलेली टग ऑफ वॉर रस्सीखेच स्पर्धा विशेष जल्लोषात पार पडली. विद्यार्थ्यांनी दाखवलेले टीम स्पिरिट आणि जिद्द पाहून प्रेक्षकांनी टाळ्यांचा वर्षाव केला. यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेले मार्शल आर्ट्सचे दिमाखदार प्रदर्शन खऱ्या अर्थाने कार्यक्रमाचा केंद्रबिंदू ठरला. पारंपरिक लाठीकाठी, तलवारबाजी यांची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. मुलांनी सादर केलेला मल्लखांब हा प्रकार विशेष आकर्षण ठरला. उत्कृष्ट तंदुरुस्ती, संतुलन आणि कौशल्य यांचा अप्रतिम संगम पाहून प्रेक्षक भारावून गेले. कार्यक्रमाच्या शेवटी सादर करण्यात आलेला फायरबॉलमधून आरपार जाण्याचा थरारक प्रयोग हा दिवसाचा सर्वात धाडसी आणि रोमांचक क्षण ठरला. तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या उपस्थितीत सादर झालेल्या या धाडसी खेळाने सर्वांची वाहवा मिळवली. विविध स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, मेडल व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलच्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. त्यांच्या संयुक्त परिश्रमामुळे स्पोर्ट्स मीट दोन हजार पंचवीस एक भव्य, उत्साहवर्धक आणि अविस्मरणीय सोहळा ठरला. अशाच आणखी शैक्षणिक व क्रीडाविषयक बातम्यांसाठी फॉलो करा BKC Social. धन्यवाद.